नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG news Tumsar. आज आपण आहोत तुमसर ते भंडारा राष्ट्रीय महामार्गावर. अगोदर हे राज्यमार्ग होते, परंतु केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली आता गेले आणि हे नुकतीच भंडारामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी जाहीर केलं की आम्ही लवकरात लवकर हा रस्ता बनवू, परंतु अद्यापही कुठलाही या ठिकाणी काम सुरू झालेला नाही. परंतु तुम्ही पाहू शकता या रस्त्याची अवस्था काय दुरवस्था झालेली आहे. इथं रस्ता चुरला नाही, ठिकठिकाणी खड्डे आहेत आणि या खड्ड्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. कारण या ठिकाणाहून राष्ट्रीय मार्ग असल्यामुळे जड वाहन जातात, रेतीचे ट्रक जातात, यामुळे रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. आणि त्यातच प्रशासकीय अधिकाऱ्याची जी नालायकी म्हणा किंवा निष्काळजीपणा याला कारणीभूत आहे. कारण या रस्त्यावर तुम्ही बघू शकता खड्डेच खड्डे आहेत, रस्ता कुठं शोधला तर मिळणार नाही तुम्हाला. आणि त्यातही या अधिकाऱ्यांनी काय केलं तर थातूर मातूर माती मिश्रित खडक घातलेला आहे आणि यामुळे अनेक गाड्या स्लिप होत आहेत. माझ्यासोबत आहेत खरबी ग्रामपंचायत सदस्य सुधीर गोमासे. तुम्ही काय म्हणाल, या रस्त्याला दुरवस्थाला कोण जबाबदार आहे?
बालाघाट तुमसर भंडारा या राष्ट्रीय महामार्गाची नुकतीच घोषणा केंद्रीय मंत्र्यांनी केलेली आहे, परंतु सदर हा मार्ग या मार्गाने मोठ्या प्रमाणात जड अवजड वाहने धावत असल्याने परिणामी या रस्त्याची खस्ता हालत निर्माण झाली. या मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यामुळे येथील वाहन चालकांना अपघाताला सामोरं जावं लागलं आणि त्याचप्रमाणे आज काही काळातच संबंधित बांधकाम विभागाने इथं थातूरमातूर खड्डे बुजवण्याची कारवाई केली, परंतु याच ती पावसाच्या पाण्याने उकळून जात आहेत आणि तरीसुद्धा या मार्गावर अपघाताचे प्रमाण नित्याचेच होत चालले आणि मार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहे. आज घडीला या मार्गाची राष्ट्रीय मार्गात रूपांतर केल्यानंतर या मार्गाला खऱ्या अर्थानं आज या मार्गाची दुरुस्ती करून नव्याने हा मार्ग तयार करण्याची इथे गरज आहे.
तुम्ही ऐकले असाल की ग्रामपंचायत सदस्यांनी काय सांगितलं, ही वास्तविक स्थिती आहे. अधिकाऱ्यांना याला नवीन तयार करण्यापेक्षा त्याला थुकपालीस लावतात, ज्या प्रकारे कपडा फाटला त्याला थिगळ लावतात त्याप्रमाणे हा थिगळचा प्रकार सुरू आहे आणि लवकरात लवकर शासनाने यावर लक्ष द्यावे आणि त्वरित या कामाला सुरुवात करावे. मी गणेशराव, BBG news Tumsar.